नमस्कार मंडळी, मी आहे प्रज्ञा आणि माझ्या आज मी कोकणी पद्धतीचे आणि आणि अत्यंत चविष्ट असं पारंपरिक डिश बनवणार आहे, ते म्हणजे chicken vade.
Pradnya Food Diaries स्वागत.
आणि Chicken हे आपण हंडीमध्ये बनवणार आहोत. तर चला मंडळी, वेळ न दवडता आपण बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे मी अर्धा किलो Chicken घेतलं आहे, ते आता स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आणि आज जे मी हंडीमधलं Chicken बनवणार आहे ते मी घरी फर्स्ट टाईम ट्राय करते, तर बघूया कसं बनतं आहे. आणि हंडीमधलं जे चिकनची जी टेस्ट असते ना ती खूप अप्रतिम असते, तर बघूया कसं बनतं आहे. तर इथे मला ना मोठे पीस वाटत होते, तर मी हे मला जसे पाहिजे तसे बारीक करून घेते मी पीस चिकनचे. सुरीला जरा धार नाही, त्याच्यामुळे कापण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो आहे, तर इथे मला जरा थोडे समजून घ्या. आणि फायनली चिकनचे पीस बारीक करून रेडी झालेले आहेत. तर इथे आता मी Chicken मॅरिनेशनसाठी दही यूज करते. तुम्हाला पाहिजे असेल तर आलं लसूण पेस्ट पण वापरू शकता, इथे मी यूज नाही करत आहे. ते थोडा लिंबाचा रस पिळते आणि हळद. आता इथे मी छान असं हे मिक्स करून घेणार आहे आणि अर्धा तास तरी मी झाकून ठेवणार आहे मॅरिनेशनसाठी. आणि Chicken मॅरिनेशनमुळे ना काय होतं की Chicken छान असं मऊ आणि रसदार बनतं. तर मी वाटणाची तयारी करते. आपलं कोकणी पद्धतीचं Chicken बनतं तर वाटण हे आलं जे आपलं कांदा खोबऱ्यातलं असतं वाटण असतं, तर त्याचं मी एक एक करून भाजून घेणार आहे. खोबऱ्याचे पीस छोटे छोटे असे बारीक पातळ केले होते, आता हे बघा छान असे भाजले गेले आहेत. तर त्याचं मी एक एक काढते आणि कांदा पण इथे भाजून घेणार आहे मी. थोडं तेल टाकते भाजण्यासाठी. हे बघा टॅमॅटो पण भाजून घेणार आहे मी इथे. हे बघा आता छान असं भाजून रेडी झालं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काढले आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर पण घेते आहे मी, त्याच्यामुळे ना वाटणाला खूप छान असा वास येतो. तर हे पटापट आता हे लावून घेते मिक्सरला. हे बघा इथे आता वाटण छान रेडी झालं आहे आणि खूप छान असा वास पण येतो. आणि आता हे वाटण मी भांड्यामध्ये काढून घेते. ही बघा जी हंडी मी मार्केटमधून आणली होती, आणल्याच्यानंतर मी चोवीस तास पाण्यामध्ये ठेवून साफ स्वच्छ करून मी आता ही यूज करायला घेते. तर इथं आता मी फोडणीची तयारी करते. तेल टाकलं आहे आणि तेल छान आता हे गरम झालं आहे. तर इथे आता मी तेलामध्ये लसूण टाकले आहे पहिल्या, नंतर खडे मसाले, छोटा कांदा आणि कढीपत्ता. आता हे छान मी तेलामध्ये परतून घेणार आहे आणि कांद्याला पण सोनेरी कलर येईपर्यंत कांदा छान परतून घेणार आहे मी.
इथे आता मी मसाले घेतलेत. तर इथे मी काश्मीरी मसाला घेतला आहे, घरगुती मसाला, गरम मसाला आणि चिकन मसाला. तर आता हे मसाले मी तेलामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, छान असे आता मी मिक्स करून घेते. आता इथे मी जे वाटण केलं होतं ते पण आता मी ॲड करून घेते. इथे हळद थोडी ॲड करते. हे पण मी आता छान असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, छान अशी रे ग्रेव्ही रेडी झाली आहे आणि ग्रेव्हीला असं छान असं तेल सुटलं आहे. तर आता इथे मी जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते पण आता मी ॲड करून घेते. आणि मॅरिनेशन केल्यामुळे ना छान असं पाणी सुटलं आहे चिकनला. आता हे चिकन पण मी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि मंडळी, तुम्ही पण नक्की असं हंडीमधलं चिकन नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसं झालं आहे चिकन. तर हे बघा, मी आता हे छान असं मिक्स करून घेतलं आणि हे ते मी वाटणाचं जे पाणी होतं ते पण मी आता इथे ॲड करते. आणि आता हे छान असं मिक्स करून मी झाकण मारून ठेवणार आहे. पण साधारण मी पंचवीस वीस मिनटं तरी शिजण्यासाठी ठेवणार आहे. तर जे मातीच्या भांड्यामध्ये जे बनवलेलं चिकनला ना असं छान असा सुगंध असतो आणि स्मोकी फ्लेवर असतो, जो सध्याच्या आपण कढईमध्ये बनवतो त्याच्यापेक्षा तर वेगळाच असतो आणि आरोग्यासाठी पण खूप चांगलं असतं. तर हे बघा, मी आता इथे छान असं झाकून ठेवलं आहे. तर इथे मी आता वडे तयार करायला घेते आहे, तुम्ही बघू शकता. तर हे मी पीठ चार पाच तासापूर्वी छान असं गरम पाण्यामध्ये मळून मुरण्यासाठी ठेवलं होतं. तर आता हे पीठ रेडी झालं आहे वडे तयार करण्यासाठी. तुम्ही बघू शकता, इथे मी पिठाचा गोळा घेते आणि थोडं पहा हाता बोटानं असं पाणी लावून मी गोल करून घेणार आहे. गोल असं थापून घेणार आहे, जसं आपण भाकऱ्या थापतो तसं मी ला आकार देणार आहे असं गोल. आणि सगळ्या बाजूने असं सारखं पातळ करून घ्यायचं, त्याच्यामुळे ना वडे छान असे फुगले जातात आणि कुरकुरीत पण बनतात. तुम्ही बघू शकता मी किती असं पातळ थापलेलं आहे. <clears throat> आणि ही खूप साधी सोपी पद्धत आहे, तुम्हीही करू शकता. तर मी या पिशवीला थोडं अगोदर तेल लावून घेतलं होतं. तर बघू शकता हे असं काढल्याच्या नंतर चिपकत नाही, नाहीतर थोडं चिपकण्याची शक्यता असते. तर आता मी फर्स्ट वडा आपला रेडी झालेला आहे आणि मी त्या तेलामध्ये सोडते. <clears throat> बघूया कसं फुगतंय. आणि हे जे वड्यांचं पीठ करण्याची जी काही प्रोसेस आहे ना ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्की बघा. तर बघू शकता इथे आपला वडा छान असा टम्म फुगून वरती आलेला आहे. आणि मी पिठामध्ये थोडी हळद घेतली होती, त्याच्यामुळे ना वड्यांना असं छान येल्लो कलर येतो. तुम्ही बघू शकता आपला फर्स्ट वडा ते रेडी झालेला आहे. आणि असेच मी दोन तीन वडे असे प्रॉपर ट्राय करून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, फर्स्ट आपला रेडी झालेला आहे वडा. आणि कोकणामध्ये ह्याला भोकाचे वडे पण बोलतात. तर आता इथे मी सेकंड वडा ट्राय करते. बघू शकता हलक्या हाताने बोटाने असं ना थापून घ्यायचं. आणि मी इथे प्लास्टिकची पिशवी यूज केली आहे, तुम्ही रुमालावरती किंवा केळीच्या पाण्यावरती पण ट्राय करू शकता. हे बघा, बघू शकता आपला सेकंड वडा पण रेडी झालेला आहे आणि तेल पण छान तापलं आहे. बघा, हे बघा सेकंड पण आपला असा वडा टम्म फुगून वरती आलेला आहे. आणि मी दुसरी बाजू पलटून घेते. बघू शकता दोन्ही बाजूने असं प्रॉपर फुगलेला आहे वडा. तर आता इथे मी तिसरा पण वडा रेडी करत करत आहे. तर बघू शकता मी कसं पातळ असं करून घेतलेला आहे वडा. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे ही. आणि Kombdi vade ही आपली कोकणातली अशी पारंपरिक डिश आहे, जी कोणतंही ल लग्न असू दे किंवा सण उत्सव असू दे, आपला शिमगा किंवा गण गणपती, तर आवर्जून ही डिश बनवली जाते. तर बघू शकता इथे मी थोडा हलका जरी तुम्ही दाब दिला ना तरी सहज असा वडा वरती येतो. आणि मी आता सेकंड बाजू पण पलटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने असं प्रॉपर वडा फुगलेला आहे. छान असा कलर पण आला आहे त्याला. हे बघा, आता तिसरा पण वडा आपला फुगलेला आहे. आणि मी असं करून फटाफट सगळे वडे रेडी करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघ नक्की बघा. बघू शकता ऑलमोस्ट सगळे वडे आपले फुगलेले आहेत. तर आता इथे मी चिकन चेक करते. बघू शकता तुम्ही चिकन छान शिजलं गेलं आहे, पण थोडं मला रस्सा जरा जास्त वाटतो आहे आणि मला ग्रेव्ही पाहिजे, तर मी हे झाकण मारून पुन्हा ठेवणार आहे. तर फायनली तुम्हाला मी दाखवते. हे बघा, फायनली आपलं चिकन छान असं रेडी झालेलं आहे आणि खूप छान असं शिजलं पण गेलं आहे, बघू शकता. आणि घट्टसर अशी मऊ ग्रेव्ही पण झाली आहे आणि खूप असं छान वास येतो आहे. तर मी फटाफट आता ही डिश रेडी करणार आहे. तर Chicken रशाच्या अशा झणझणीत मसाल्यासोबत जर Kombdi vade असतील ना तर तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. तर तुम्ही पण जर मंडळी ही अशी हंडीमधलं Chicken आणि Kombdi vade ट्राय केले नसतील तर नक्की ट्राय करा. खूप छान डिश बनते ही आणि आपल्या पारंपरिक चवीचा नक्की आनंद घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मी ही डिश माझ्या हजबंडना सर्व करणार आहे. बघू शकता कसे बनले. तर हे बघा, त्यांना पण छान आवडली ही डिश. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.